मी संतोष प्रभाकर सुर्वे आज आपल्या बरोबर वास्तू ज्योतिष या विषयाबद्दल थोडंसं बोलणार आहे. सगळ्यात प्रथम वास्तू ज्योतिष म्हणजे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र ह्यांची घातलेली सांगड होय. म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा शब्द ठाऊक असतो, वास्तुशास्त्र. आपण नेहमी म्हणत असतो की मला माझा नवीन फ्लॅट घ्यायचा आहे तो वास्तुशास्त्राप्रमाणे असला पाहिजे. मला माझं नवीन दुकान घ्यायचं आहे, व्यवसायाची जागा निवडायची आहे, ती वास्तुशास्त्रानुसार असली पाहिजे. तर हे जे वास्तुशास्त्र ज्याच्यात आपण वास्तूबद्दल विचार करत असतो, त्याच्याच जोडीने जर आपण ज्योतिषशास्त्राचाच म्हणजेच आपल्या स्वतःच्या जन्मकुंडलीचा जर विचार केला तर वास्तू अधिक ज्योतिष बरोबर वास्तू ज्योतिष ह्या शास्त्राला अनुसरून आपण खूप चांगल्या प्रकारे यश मिळवू शकतो. म्हणजेच वास्तुशास्त्रात जे नियम सांगितलेले आहेत त्या नियमांना अनुसरून आपण घेतलेली जागा किंवा घर हे त्याप्रमाणे योग्य आहे की नाही हे ठरवून आपल्या शिवाय स्वतःच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये, म्हणजे ज्याला आपण जन्मपत्रिका म्हणतो, त्या जन्मपत्रिकेमध्ये सुद्धा असलेले योग यांचा अभ्यास करून ह्या दोघांची सांगड घालून जर आपण एखादी गोष्ट केली, एखाद्या वास्तूची रचना केली तर आपल्याला मिळणारे रिझल्ट्स हे जास्त लवकर आणि जास्त चांगले आणि अधिक काळ टिकणारे असे असतात. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर हल्लीच्या काळी आपण बऱ्याचदा म्हणत असतो की मला फ्लॅट घ्यायचा आहे तर तो पूर्वाभिमुख असावा. म्हणजेच काय, तर फ्लॅटचा दरवाजा पूर्वेला. म्हणजे आपण जेव्हा बिल्डरकडे चौकशीसाठी जातो, फ्लॅट बघायला जातो, त्यावेळेस सुद्धा तुम्ही बघाल तर बिल्डर अगदी मोठ्या एखाद्या ज्योतिषाचा आव आणून किंवा वास्तुशास्त्रज्ञाचा आव आणून सांगत असतो की अरे हा फ्लॅट पूर्वाभिमुख आहे, पूर्वेला त्याचा दरवाजा आहे, ईस्ट फेसिंग आहे, ईस्ट एंट्री आहे किंवा नॉर्थ एंट्री आहे वगैरे. पण इथेच आपण फसतो, कारण जरी ह्या फ्लॅटचा, तुम्ही घेत असलेल्या फ्लॅटचा दरवाजा म्हणजेच मुख्य दरवाजा हा जरी पूर्वेला उघडत असला तरी मला सांगावा, आजच्या फ्लॅट संस्कृतीमध्ये आपण आपल्या घराचा दरवाजा असा किती काळ उघडा ठेवतो? मला वाटतं 24 तासातला 20 तास तर तो बंदच असतो, किंवा उघडा असलाच तरी समोर आपल्याला त्या दरवाजाचा कितपत मोकळी जागा मिळते. दरवाजा उघडला की समोर थोडासा छोटासा काही 5-6 फुटांचा पॅसेज असतो किंवा समोरच्या लोकांचा दरवाजा दिसत असतो.
मग अशा बंद असणाऱ्या पूर्वाभिमुख दरवाजाचा उपयोग काय? आणि दुसरी गोष्ट अशी की जेव्हा तुमच्या फ्लॅटचा दरवाजा हा पूर्वेला असतो त्यावेळेस त्याच्या बरोबर अपोजिट साईडला पश्चिमेलाच मोठ्याल्या खिडक्या असतात. म्हणजे ज्याला आपण लिव्हिंग रूम म्हणतो त्या लिव्हिंग रूमचा मेन एंट्रन्स डोअर जर पूर्वेला असेल तर बरोबर त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे पश्चिमेला ह्या मोठ्या मोठ्या खिडक्या असतात. हल्लीच्या काळी तर फ्रेंच विंडोज असतात. मग लक्षात घ्या की एकतर आपल्याला पूर्वेची पॉझिटिव्ह एनर्जी मिळत नाही, या उलट संध्याकाळी जेव्हा सूर्य अस्ताला जात असतो तेव्हा जी निगेटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्ह किरणं असतात, ती निगेटिव्ह किरणं प्रकर्षाने आपल्या घरात पश्चिमेच्या खिडक्यांमधून अगदी सहजपणे प्रवेश करतात आणि त्याच्यामुळे आपल्या वास्तूला एखादा चांगला गुण प्रगुण प्राप्त होण्याच्या ऐवजी आपल्या वास्तूत वैगुण्य निर्माण होतं. हे लक्षात ठेवा. ही निगेटिव्ह एनर्जी आपल्या जीवनावरती निगेटिव्ह परिणाम करायला लागते. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं एक सांगितलं जातं की नॉर्थ फेसिंग दरवाजा आहे. त्याच बाबतीत सुद्धा सेमच. जर तुमचा दरवाजा उत्तरेला असेल तर तुमच्या घराच्या किंवा हॉलच्या मोठ्या खिडक्या ह्या येणार कुठे? दक्षिणेला, जिथून दुपारचा 12 ते 3 हा अतिदाहक असा सूर्याचे प्रकाश म्हणजे सूर्याची किरण तुमच्या घरात शिरत असतात आणि त्याच्यामुळे ती निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरात प्रवेश करत असते की ज्याचा अत्यंत वाईट परिणाम घरच्या मालकांवरती होतो, म्हणजे घरातल्या कर्त्या स्त्री पुरुषांवर होत असतो. त्याच्यामुळे इथून पुढे फ्लॅट घेताना ह्या गोष्टींची काळजी घ्या आणि जर आता घेऊन झालंच असेल तर त्याच्यावरती काही उपायशास्त्र आहे जे वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे ते आपण अवलंबलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या वास्तुशास्त्रासोबतच आपण मंत्रशास्त्र किंवा आपली कुंडली, स्वतःची कुंडली, ज्यावेळेस आपण जन्म घेतो त्यावेळेचा जो आकाशातल्या ग्रहताऱ्यांचा नकाशा असतो त्याला आपली जन्मपत्रिका किंवा कुंडली असं म्हणतात. तर त्या कुंडलीनुसार आपल्या पत्रिकेत काय ग्रहयोग झालेले आहेत ते बघून त्याच्यानुसार आपण काही उत्तम असं उपायशास्त्र अवलंबू शकतो की ज्याच्या योगे आपल्याला होणारा त्रास हा कमी होईल आणि आपलं जीवन अधिक सुसह्य होईल. तर मित्रांनो, कृपा करून ही गोष्ट लक्षात घ्या की कोणताही एक माणूस, एखादी व्यक्ती मी वास्तुशास्त्रज्ञ आहे म्हणून सांगत असेल तर त्याला घरात बोलवून उगाच विनाकारण पैसा खर्च करू नका.
अशाच व्यक्तीचा सल्ला घ्या की ज्याच्याकडे वास्तुशास्त्र तसंच ज्योतिषशास्त्र म्हणजे अर्थात कुंडलीशास्त्र ह्याचा सखोल अभ्यास असेल, याचं सखोल ज्ञान असेल, अशाच व्यक्तीचा सल्ला घ्या. आणि जर तुम्हाला या बाबतीत खरोखर सल्ला हवा असेल तर निश्चितच माझ्याशी संपर्क साधा. मी तुम्हाला या बाबतीत नक्कीच चांगली मदत करेन. धन्यवाद.